हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे सात साडेसात वाजत आले आणि इथं बघाल तर माझी आई आणि भाऊ आला आहे. आई भाऊबीजला मामांना ओवाळायला आली नव्हती, तर मग काल रात्री आली ओवाळायला. तर रात्री मी पण नाशिकला गेली होते. सहा साडेसहा वाजता आम्ही नाशिकला गेलो होतो आणि रात्रीचे साडे अकरा वाजले होते घरी यायला. तर आई मामांच्याच घरी झोपली होती आणि आत्ताच मामांच्या इकडनं आली. आता तिला चहा दिला आहे आणि एखादा तासच थांबणार आहे, पुन्हा लगेच घरी निघून जाणार आहे. घरी पण कामं चालू आहेत. तर आई खुर्चीवर बसले. आईच्या आहे ना गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तर तिला आहे ना खाली बसता येत नाही, बसलं तर उठता येत नाही, त्याच्यामुळेच ती खुर्चीवर बसले. नाही तर आहे ना यांच्यासमोर आई माझी कधीच खुर्चीवर बसत नाही. आईने घरून येताना हे डांगर आणलं होतं, घरीच आईने लावलेले आहेत डांगर. तर दोन चार डांगर आले, तर मग तिने ना मामीला आणि मला पण डांगर आणलं. तर तिनं बिया काढून ठेवल्या डांगरामधल्या, म्हणे उन्हामध्ये वाळत ठेव, म्हणजे पुन्हा त्या लावता येतील. तर आत्ता मी डांगराचीच भाजी करणार आहे आणि मस्त गावठी डांगर आहे घरचं. गव्हाचं पीठ भिजवलं आहे, तर आई मला पोळ्या करून देणार आहे. ती म्हणे पटकन तू पीठ भिजव, मी पोळ्या करून देते. अण्णा पण जरा कागदपत्रांचे झेरॉक्स काढायला गेला आहे, काहीतरी काम आहे त्याच्यामुळं. तर ती म्हणे त्याला यावंच मी पोळ्या बनवून देते आणि मग घरी जाते. तर इथे आईने पोळ्या करायला घेतल्यात आणि हे रात्रीचे घासलेले भांडे आहेत, म्हणजे काल सकाळचे. मी अचानकच नाशिकला गेले, साहेबांच्या मामी एक्सपायर झाल्या तर नाशिकला गेले होते. रात्री यायला साडे अकरा वाजले आणि आई पण आली होती. मग ती मामांच्या तिकडं होती, तर तिकडेच जेवण वगैरे केलं आणि ती तिकडेच झोपली होती. तर आत्ताच आली आणि आत्ता मी भेटले आईला. तर इथं तिनं पोळ्या बनव. तर बघा अशी असते आईची माया. अर्धा पाऊण तासच थांबली आहे तरी पण म्हणे का पीठ भिजव, मी पोळ्या बनवते आणि तुला जे काही कामं असतील ते कामं कर. तर पोळ्या करून आणि त्याच्यानंतर आई घरी जाणार आहे. तिला म्हटलं बस असू दे मी करील, पण ती म्हणे नको तुला दुसरे कामं राहतात, तर मी पोळ्या बनवून देते. तर आईने इथे पोळ्या बनवायला घेतल्या. मी सर्व काही भांडे लावून घेते.
नको नको नंतर.
आठ सव्वा आठ वाजले आणि आई आणि अण्णा आहे ना आता घरी जायला निघाले. तर आईने पोळ्या पण बनवल्या आणि डांगराची भाजी पण बनवायला टाकली आहे. तर डांगराची साल काढून घेतली, कवळंच डांगर होतं तरी पण साल काढली आणि मस्तपैकी आईने भाजी टाकली शिजायला. त्याच्या एवढं मात्र आहे का जेव्हा कधी माझे दोन्ही भाऊ माझ्याकडे येतात तर आल्यानंतर आणि जाताना आमच्या दोघांच्या पण पाया पडतात.
घरी चालले.
माझ्या वडिलांची भाताची राईस मिल आहे आणि भाताचे व्यापारी माझे वडील तर भात शेतकऱ्यांचं खरेदी करतात आणि आमच्या मिलमध्ये भात काढून तांदूळ तयार करून आणि त्याच्यानंतरच विकतात. घरपोच ज्याला पाहिजे ना त्यांना घरपोच पण तांदूळ देतात. त्याच्यामुळे आता कसं भाताचा सीझन सुरू झाला आहे, सोंगण्या वगैरे शेतकऱ्यांच्या झाल्या आहे, त्याच्यामुळेच लवकर निघाले. आणि असं पण माझ्या माहेरचे कोणी आले तरी संध्याकाळी पार रात्रीचे नऊ दहा वाजता येतात आणि सकाळी सात आठ वाजत नाही तर लगेच घरी पण पोचतात. आता जायला निघाले आणि इथे ना आईने माझ्या दीदीला पैसे दिले. आता दिवाळीला पण माझ्या दादानी ड्रेसला दिले होते, पण आई म्हणे का मी दिले नव्हते, तर हे तिने दिले माझ्या दीदीसाठी ड्रेसला. तर आता घेईल, तिला पण ड्रेस घेणार आहे. आणि आई आणि भाऊ घरी जायला निघाले. तर आईला म्हटलं तू आली आणि अशी लगेचच चालली. तर आता कसं त्यांचा पण सीझन आहे, त्याच्यामुळं मग असं त्यांना जास्त वेळ थांबायला वगैरे भेटत नाही. तर कधीतरी आले तरी असेच येतात आणि असेच निघून जातात. आता ज्या दिवशी स्लॅब भरायचं काम राहील ना त्या दिवशी दोन्ही भावांतून एखादा भाऊ आणि माझे दादा ते दोघंजणं येणार आहे स्लॅबच्या दिवशी. तर काय हरकत नाही, चालायचंच असं. प्रत्येकाला जे त्याचे कामं वगैरे राहतात, आपल्याला सर्व कामं पण बघायला लागतं, कुटुंब बघायला लागतं, सगळीकडे जाणं येणं पण करायला लागतंय.
जगेल का इलायती?
कोणतं मोठं ना?
हा, इंग्लिश झाड आहे ते.
ते ना डायरेक्ट मुळापासून काढून.
त्याच्या मुळे काही त्याच्या एवढं पॉवरफुल नाही ना.
गाडीत बसता बसता विषय चालला आहे. आता माझं सर्व काही गार्डनमधले झाडं वगैरे काढायचे आहेत, तर तेच विषय चालला आहे का इतके मोठे मोठे झाडं आहेत तर ते जे सी बीनं वगैरे काढल्यानंतर ते दुसऱ्या ठिकाणी लावले तर होतील का? तर आणि एवढं आहे का माझं काही काम असलं तर माझे दादा म्हणा किंवा दोन्ही भाऊ म्हणा, फोन एक फोनमध्येच लगेच ताबडतोब हजर होतात त्या कामाला. आता एवढं माझ्या घराचं कामं वगैरे झालं, पहिल्या घराचं पण, तर कोणतंही वस्तू वगैरे घ्यायला आम्ही इकडनं फक्त फोन केला का त्यांनी तिकडनं नाशिकला यायचं आणि इकडनं आम्ही जायचं. तर आता स्लॅब भरायचा आहे, तर स्लॅबमध्ये लाईट फिटिंगचे पाईप वगैरे टाकायचे आहेत, फॅनसाठी सर्व काही पाईप टाकायचे ना, तर हे प्रेस फिटचे पाईप आणले आणि जे फॅनला वगैरे हुक वगैरे लागत आहे ना ते आणलेत. तर इथे ना माझी मस्तपैकी डांगराची भाजी तयार झाली. त्याच्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळीच भेटले, ही संध्याकाळची वेळ आहे. तर आता इथं कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये परतून घेणार आहे. मशरूमची भाजी बनवायची आहे, तर मस्तपैकी आता मी मशरूमची भाजी वाटण करून ग्रेव्हीची बनवते. तर कांदा छानपैकी तेलात परतून घ्यायचा आहे. थोडंसं ओलं खोबरं होतं तर ते खोबरं टाकलं आहे आणि व्यवस्थित कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यात अद्रक टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता टाकणार आहे. टोमॅटो टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे. तर मी आत्ता काय करते, प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता मिक्सरच्या बारीक भांड्यामध्ये वाटून आणि त्याच्यानंतर टाकते आणि भाजीला इतकी छान टेस्ट येते.
आणि कढीपत्ता वाटून टाकल्यानंतर आहे ना आपल्या शरीरात पण जातो, म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होतो. इथं कोथिंबीर घेतले तर हे सर्व काही थंड होऊन देते आणि मिक्सरच्या बारीक भांड्यामधून आहे ना एकदम बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तर मशरूम छानपैकी व्यवस्थित स्वच्छ निवडून आणि धुवून घेतले. तर मशरूम निवडायचं म्हटलं ना तर थोडा वेळ लागतोच. तर बसले होते तर मशरूम साफ करून ठेवले, ते तर वाटण तयार करून ठेवलं आहे. आणि आता आहे ना तीच कढई घेतले, कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये जे काही मी वाटण तयार केलं आहे ना ते टाकून घेतलं आहे. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि जास्त पण परतवायची गरज नाही. असं सर्व काही वाटण आहे ना तेलामध्येच मी परतून घेतलं होते, म्हणजे भाजून घेतलं होतं. इथं लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, जिरा टाकलेला आहे. तर हे सर्व काही तेलामध्ये ना परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल सुटून द्यायचं आहे. कमी गॅस ठेवायचा आहे. पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. भाज्या कोणत्याही करताना गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे छानपैकी ना मसाला तळला आहे तेलामध्ये. आता स्वच्छ धुतलेले मशरूम टाकून घ्यायचे, त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. गरम पाणी टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि झाकण ठेवून आहे ना शिजून द्यायचं आहे. कमी गॅसवर शिजवायची आहे भाजी, कोणती असो कमी गॅसवरच शिजवायची. फुल गॅसवर शिजवली ना का भाजीची सर्व काही तरी आहे ना ती वाफेत निघून जाते. त्याच्यामुळे कोणतीही भाजी शिजवताना मंद आचेवर शिजवायची, म्हणजे ती भाजी पण खायला छान लागते आणि तरी पण भाजीला दिसते. तर इथं मी आत्ता मस्तपैकी मशरूमची भाजी वरण भाताचा कुकर लावला होता, वरण भात पण झाला आहे. इथं भाजी पण तयार झाली आहे आणि पोळ्या बनवून घेते, म्हणजे माझा सगळा काही स्वयंपाक झाला आहे. सर्व स्वयंपाक तयार झाला आहे. हॉलमध्ये आता आम्ही जेवायला बसणार आहोत आणि एकीकडे ना यांना बातम्या पण बघायच्या आहे. इलेक्शन असल्यामुळं सभा काही बातम्या वगैरे बघायला लागतात. तर चला आता आहे ना मी सर्वात आधी देवांना नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतरच आम्ही जेवण करायला बसू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल.